टिफिन स्टोरीज हे आहे माझ्या नवीन सिरीजचं नाव. सकाळच्या धावपळीमध्ये ऑफिससाठी किंवा शाळेसाठी डबा बनवताना दरवेळी तुम्हाला पदार्थाची चव, त्याला लागणारा वेळ आणि संतुलित आहार या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तीस ते पंचेचाळीस मिनिटात डबा बनवणं तुम्हाला अशक्य वाटतंय का? तर असं काही नाही आहे. आपण सकाळच्या धावपळीच्या वेळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून सुद्धा पौष्टिक डबा बनवू शकतो. आणि दहा मिनिटात डबा बनवा अशा पद्धतीचा कोणताही क्लेम मी करत नाही, कारण मी स्वतः दोन मुलांची आई आहे आणि गेली कित्येक वर्ष सकाळी सात वाजता शाळेची व्हॅन दारात उभी असते आणि मी या सगळ्या गोष्टी करते, हे माझ्या अनुभवातनं मी तुम्हाला सांगतेय. काही गोष्टींची थोडी थोडी पूर्वतयारी करून ठेवली, आदल्या दिवशी रात्री काय पदार्थ डब्यात बनवायचे हे एकदा ठरवून ठेवलं की सकाळच्या धावपळीत तीस ते पंचेचाळीस मिनिटात आपण इझिली डबा बनवू शकतो. नमस्कार, मी डॉक्टर Charuta Koparkar, माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे.
मूठभर पालकाची पानं स्वच्छ धुवून घ्यायची. माझ्या टेरेस गार्डनमधला कुंडीतला ताजा कोवळा पालक आहे हा, तो मी स्वच्छ धुवून घेतलाय आणि बारीक चिरून घ्यायचा आहे. एक फुलपात्र भरून हुरडा थालीपीठाचं जे पीठ मिळतं ते घ्यायचं. हुरडा थालीपीठाचं पीठ नसेल तर दीड वाटी थालीपीठाची भाजणी घ्या. थालीपीठाची भाजणी नसल्यास एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ म्हणजे बेसन घाला. बारीक चिरलेला पालक, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा हिंग, दोन मोठे चमचे लाल तिखट, एक छोटा चमचा जिरे, एक मोठा चमचा तीळ, चवीनुसार मीठ. हे सगळं घालून आधी नुसतं मिक्स करून घ्यायचंय, कारण पालकामध्ये पाणी असतं, त्या पाण्यामध्ये आपण आधी भिजवून घ्यायचंय आणि लागेल तेवढं पाणी घालून थालीपीठ पसरवता येतील एवढं घट्टसर पीठ आपल्याला भिजवायचंय. आता हे जरा दोन मिनिटं बाजूला ठेवायचंय. आपण सगळ्या डब्याची सकाळी तयारी करताना टाइम मॅनेजमेंट करायचंय, म्हणजे एक गोष्ट होताना तुम्ही दुसरी गोष्ट करू शकता. मला व्हिडिओमध्ये दाखवायचंय म्हणून तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी वेगवेगळी दाखवतीये, पण सायमल्टेनियसली या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. काचेच्या किंवा स्टीलच्या बोलमध्ये चिली फ्लेक्स, एक मोठा चमचा तीळ, एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, एक छोटा चमचा जिरे, चवीनुसार मीठ घालून त्याच्यावरती आपल्याला दोन ते तीन चमचे गरम तेल ओतायचे, म्हणजे त्याच्यामध्ये ते छान तळलं जातं. आणि आपल्याला अर्धी काकडी मी दाखवली आहे तशा पद्धतीने उभ्या उभ्या फोडी त्याच्या करून घ्यायच्या, चिरून घ्यायच्यात आणि आपण तयार केलेल्या फोडणीमध्ये ह्या घालून मिक्स करायच्यात आणि ह्याच्यामध्ये एक चमचा लिंबू रस घालायचा आहे. आता हे बाजूला ठेवूया. आता एका मोठ्या बोलमध्ये अर्धी वाटी उकडलेले मक्याचे दाणे घ्यायचे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ, एक चमचा लिंबू रस घालायचा आहे, दोन ते तीन थेंब साजूक तूप घालायचे आणि मिक्स करून बाजूला ठेवायचे. आता आपण चार ते पाच स्ट्रॉबेरीज सोडा आणि व्हिनेगरच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ह्याचे अर्धे अर्धे तुकडे करून बाजूला ठेवायचे.
आता हे सगळं होईपर्यंत थालीपीठाचं पीठ छान मुरलंय. आता स्वच्छ रुमाल ओला करून त्याच्यावरती छोटे छोटे तीन ते चार थालीपीठं थापून घ्यायचे. एकीकडे मी बिडाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावरती तेल किंवा तूप सोडायचं आणि थालीपीठं दोन्ही बाजूनी छान खरपूस तांबूस भाजून घ्यायची आहेत. एका साईडनी पहिल्यांदा भाजताना झाकण ठेवायचे, दुसऱ्या साईडनी भाजताना झाकण ठेवायचं नाही. तर एकाच तव्यावरती तुम्ही एका वेळी तीन ते चार छोटे छोटे थालीपीठं करू शकता. आत्ता व्हिडिओमध्ये मी एकच थालीपीठ दाखवलंय, पण तुम्ही तीन ते चार थालीपीठ एका वेळी लावले तर एकदाच दहा मिनिटात सगळे थालीपीठं डब्यासाठी तयार होतात. आता डब्यामध्ये आपण तयार केलेली काकडीची कोशिंबीर, कॉर्नचं सॅलड, स्ट्रॉबेरीच्या फोडी आणि या स्ट्रॉबेरीच्या फोडीवरती आपल्याला एक मोठा चमचा सूर्यफुलाच्या बिया घालायच्यात, एक ते दीड मोठी वाटी भरून दही द्यायचंय आणि आपण तयार केलेली पालक आणि हुरड्याच्या पिठाची चार छोटी छोटी थालीपीठं द्यायची आहेत आणि ह्या दह्यावर आणि स्ट्रॉबेरीजवर आपण चिया सीड्स स्प्रिंकल करायच्यात. अशा पद्धतीने आपण परिपूर्ण डबा आपल्या मुलांना शाळेमध्ये देऊ शकतो.
तर हे सिरीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या आवडत्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा त्यांच्या मुलांसाठी, कुटुंबातील प्रत्येकासाठी पौष्टिक डबा बनवता येईल.